मध्ये आपण बघणार आहोत मुंबईचा कट ऑफ कितीपर्यंत ते फायनल. तर मी कट केलेलं जे ॲनालिसिस करून की मुंबई भरतीचा पेपर कसा होता त्याच्या हिशोबाने नंबर वाईज, कास्ट वाईज मी नंबर्स लावलेले आहेत, जे की अंदाजे कट ऑफ असणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत बघा. अगर तुम्हाला या व्हिडिओमधील इतक्या मार्कापैकी मार्क बसत असतील तर तुम्ही फायनल भरतीमध्ये सिलेक्शन तुमचा होणार आहे. CP Mumbai Cut Off List 2025 final, मुंबई शहर पोलीस भरती अंदाजे कट ऑफ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई CPचा जो कट ऑफ असणार आहे फायनल, त्याचे नंबर्स कसे असू शकतात, जे की पेपरामधून मी ॲनालिसिस करून मतलब बघून सारी मार्क ॲनालिसिस केलेले आहेत, त्याच्यानंतर हा व्हिडिओ मी बनवत आहे. तुम्हाला या मार्कापैकी असेल तर तुम्ही शुअर असाल की तुमचं सिलेक्शन मुंबई पोलीसमध्ये होणार. तर बघूया आपला अंदाजे कट ऑफ की किती मी कसे मार्कची लिस्ट बनवली आहेत. तर याच्यामधले तुम्हाला मार्क असतील तर तुम्ही बिंदास्त महाराष्ट्र पोलीस आणि मुंबई पोलीसमध्ये तुमचं सिलेक्शन होणार 100%. तर सर्वात प्रथम ओपन मेल 132 134 या दरम्यान तुम्हाला मार्क असतील तर हम शुअर तुमचं ओपनमधून सिलेक्शन होणार. त्याचनंतर फिमेल 120 to 124, 124 या मार्कामधील तुम्हाला मार्क असतील 124, 124, 120च्या वरती पण असतील, 121, 122, 123, तर तुमचा बिनधास्तपणे शुअर असाल की हाच कट ऑफ याच्याच मागे पुढे नंबर लागणार, याच्याच पुढे लागू शकतो 120च्या पुढे या किंवा 1-2 मार्क कमीही होऊ शकतो. त्याच्यानंतर OBC 128 to 130 male, मेलसाठी 128 to 130 मेलचा लागणार. त्याच्यानंतर female 160 to 118, 116 to 118 female. SC 126 to 128 SCमधून. त्याच्यानंतर बघूया फिमेल तर 112 to 114. नंतर ST 128 ते 130 दरम्यान मेलचा लागणार. त्याच्यानंतर फिमेल 116 ते 117 दरम्यान. त्याच्यानंतर बघूया VJA 131 to 132, 131 ते 132, 130च्या वरती मार्क असतील तुम्हाला VJAमधून तर तुम्ही हमखास राहा की तुमचा सिलेक्शन होणार. 130 लास्ट फायनल कट ऑफ मेलचा असणार. त्याच्यानंतर बघायला गेलो फिमेल तर 118 ते 120, 118 ते 120 VJA फिमेलचा लागणार. त्याच्यानंतर NTB 130 to 132 NTB आणि फिमेलला बघायला गेलो तर 140 to 114 to 116. SBC 126 to 128, 126 ते 128 दरम्यान SBCचा कट ऑफ लागणार आहेत मेलचा. नंतर बघूया फिमेल 117 ते 119 फायनल कट ऑफ. याच्यामध्ये 1-2 नंबर मित्रांनो मागे पुढे होऊ शकतात. त्याच्यानंतर बघायला गेलो NTB 131 to 132, मेल. नंतर बघायला गेलो फिमेल तर 118 ते 120 दरम्यान फिमेलचा लागणार NTB NTD. SBC SEBC तो 130 ते 131 दरम्यान SEBCचा ओपनचा, सॉरी, मेलचा कट ऑफ लागणार. त्याच्यानंतर 116 to 119 हा फिमेलचा. नंतर EWS 130 131, 130 131 दरम्यान EWSचा कट ऑफ लागणार मेल. नंतर बघायला गेलो फिमेल तर 116 ते 119, पण हा पण तसाच असणार फिमेलचा. आता बघूया स्पोर्ट ओपनमधून 120 किंवा 118 या दरम्यान असतील हमखास शुअर स्पोर्टमधून. नंतर बघायला गेलो फिमेल तर 98 ते 104 दरम्यान फिमेलसाठी स्पोर्ट फिमेल ओपन. तर बस या व्हिडिओमध्ये इतकंच. काही नवीन अगर स्पोर्ट माइन जसे की होमगार्ड वगैरे सर्व काही एक दोन मार्क कमी मागे पुढेच लागणार आहे कट ऑफ मुंबई शहरचा. तर या व्हिडिओमध्ये इतकाच. तुमचा प्रतिसाद चांगला भेटला तर आपण प्रॉपर व्हिडिओ बनवू याच्यावरती. तो सबस्क्राईब करा. Bye bye.